जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्त्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपानी. माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. ताराशक्ती अगम्या शिवभंजका गौरी, सांख्यमनती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. अमृत भरिते सरिते अधदुरिते वारी, भारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी. पुसोनी चरणतळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे सर्वसिद्धी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.